नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrasekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. कालपासनं आपल्या देशामध्ये निवडणुका नावाचा सर्वात मोठा महोत्सव सुरू झालेला आहे. आपण बघितलं की या महोत्सवामध्ये एकूण बघितलं तर 96 कोटी लोक मतदान करणार आहेत. 521 लोकसभाच्या जागांकरता हे आहे आणि सबंध देशभर हा सर्व प्रकार चालणार आहे आणि तो अजून बरेच दिवस चालेल. जवळजवळ 20 मेपर्यंत हा पुढे चालणार आहे. त्यानंतर 4 जूनला निकाल जाहीर होतील. इतर कुठल्याही देशामध्ये इतकी मोठी लोकशाही आणि इतकं मुक्त वातावरणातली निवडणूक ही होत नाही. जिथे मुक्त वातावरणातल्या निवडणुका होतात तिथे इंग्लंड बघा, अमेरिका म्हणा, तिथे इतके मोठे लोकशाही नाही आहे की मतदारांची संख्या आपल्या अर्ध्याच्याही खाली आहे, खूपच खाली आहे, म्हणजे काही तुलनाच नाही आहे. आणि जे मोठे देश चीनसारखे आहेत तिथे मुक्त निवडणुकाच होत नाहीत. त्यामुळे मुक्त निवडणुका जर कव्हर करायच्या झाल्या तर त्या भारतातच कव्हर करायला लागतात. मी हे मीडियाच्या दृष्टिकोनातनं म्हणतो आहे, कारण इतर कुठेही मुक्त निवडणुका मोठ्या प्रमाणावर होतच नाहीत. मोठ्या प्रमाणावर मगाशी सांगितलं तसं चीनसारख्या देशामध्ये निवडणूक नसते, ठरतं की एकच पक्ष उभा आहे आणि त्याच पक्षाच्या उमेदवारांना मतं द्यायची आहेत. 99 आणि 98% लोकांनी निवडून दिलं असं ते सांगतात, उरलेले 2% मतं बाद होतात. तेव्हा त्यांना निवडणुकांच्या ऐवजी तो निवडणुकांचा फार्स असतो. पाकिस्तानसारख्या देशात निवडणुका होतात, माणसंही बरीच आहेत, 25 कोटीचा देश येतो, त्यातले कमीत कमी 17-18 कोटी तरी मतदार आहेत, परंतु तिथेही मुक्तपणा सोडून सैन्याचीच त्याच्यावरती दादागिरी चालते आणि ते सगळ्या जगाने बघितलेलं आहे, ते काही म्हणजे नवीन गोष्ट नाही आहे. भारतात मात्र असं काहीही होत नाही. भारतातल्या निवडणुका खरोखर मुक्त वातावरणात होतात आणि ही कदाचित पाश्चात्य मीडियाला फारसं आवडत नसावं, कारण एकूण बघितलं ना तर पाश्चात्य मीडिया, म्हणजे मी मुद्दाम पश्चिमी मीडियाबद्दलच आत्ता बोलणार आहे, यांना भारतीय निवडणुका या इतक्या सुरळीत कशा होऊ शकतात, या निवडणुकात इतका कमी हिंसाचार कसा होतो, या निवडणुकामध्ये जातीयवाद इतका कमी प्रमाणात कसा येतो, नागरिक तरीसुद्धा कसे खुश असतात, ह्याचं कोडं उलगडत नाही. त्या कोडं उलगडण्याचा एक सोपा मार्ग असा होता की भारतीय संस्कृतीचा विचार करायचा, भारतीय मानस कशा प्रकारे विचार करतो त्याचा विचार करायचा, तर हे कोडं सहज उलगडलं असतं. भारत हा आजसुद्धा 86% हिंदू देश आहे आणि तेच मुख्य कारण आहे की भारतातल्या निवडणुका मुक्त वातावरणात होतात. आपल्याला माहिती आहे की वैशाली नावाचं जे बिहारमध्ये एक छोटंसं जनपद होतं, त्या जनपदामध्ये पहिल्यांदा जगामध्ये लोकशाहीची कल्पना रुजली. हे भारतीय इतिहासकारांना माहिती आहे. पाश्चिमात्य इतिहासकार अजून ते पूर्णपणे मान्य करत नाहीत, अजून ते ग्रीसलाच त्याचा मान देतात, परंतु वैशालीमध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि लोकशाही मार्ग वैशालीने स्वीकारला होता. आणि याचं एक गमक असं आहे की हिंदू धर्म हा मुळातच लोकशाहीवादी धर्म आहे.
तुम्ही धर्मात, या धर्मात देवाला माना, मानू नका, हा देव घ्या, तो देव घ्या, कुठलाच देव घेऊ नका, तुमच्यावरती कुठल्याही तऱ्हेची सक्ती नाही. प्रत्येक मार्ग जर नीट उपासना केली तर त्या देवाकडे, एकाच देवाकडे जातो, असं आपल्या इथे मुळी संतवचनच आहे. त्यामुळे हा धर्म कोणाला आपल्या धर्मात ओढायला प्रयत्न करत नाही, कोणाच्या धर्मावरती टीका करत नाही. तुमचा धर्म तसा आहे, तुम्ही तसे जाऊन मोक्षाप्रती पोचा, आमचा धर्म असा आहे, आम्ही असे जाऊ. तर हीच वृत्ती भारतीय मतदारांच्या मनात सुद्धा असते. त्यामुळे सामान्यपणे भारतीय मतदार हा लोकशाहीला अनुकूलच असतो आणि ही गोष्ट पाश्चात्यांना पटत नाही. पाश्चात्य तत्त्वज्ञानामध्ये सुद्धा लोकशाही आणि म्हणजे डेमोक्रेसी आणि ऑटोक्रासी, लोकशाही आणि हुकुमशाही किंवा धार्मिक हुकुमशाही ही कल्पनाच रुजली. कारण पोपची जी धार्मिक हुकुमशाही चालली होती तिला प्रतिवाद करून, पोपच्या एकूण वागणुकीला प्रतिवाद करणं म्हणजे प्रोटेस्ट करणं जे होते ते प्रोटेस्टंट ख्रिश्चन झाले, ज्यांनी ते केलं नाही ते रोमन कॅथॉलिक झाले. आणि राजाच्या विरुद्ध करायचं आणि इहवाद ज्याला म्हणतात म्हणजे सेक्युलरिझम ही संकल्पना पाश्चात्यांनी आणली. आमच्या चाचा नेहरूंनी ती संकल्पना डोक्यावर उचलून धरली आणि सेक्युलरिझमचा इथे घोष केला, ज्याची इथे गरजच नव्हती, कारण हिंदू धर्म हा मुळातच सेक्युलर आहे. भारतात धर्मसत्ता आणि राजसत्ता या नेहमी वेगळ्याच होत्या, पण हे कळण्याची कुवत, बुद्धी, इच्छा बहुतेक नेहरू या गृहस्थाला नव्हती. त्यामुळे त्यांनी सेक्युलरिझमचे गोडवे गायले, जो मुळातच आपल्या इथे होता. आजही आपण लक्षात घ्या की भारताबरोबर स्वतंत्र झालेला पाकिस्तान हा सेक्युलर म्हणूनच स्वतंत्र झाला होता. जिनानी त्याला सेक्युलर केला होता. 1-2 महिन्यातच त्यांनी सेक्युलरिझम सोडून दिला आणि इस्लामिक रिपब्लिक केली. कारण इस्लाम हा मुळी सेक्युलर रिलिजन नाही आहे, हिंदू रिलिजन हा मुळात सेक्युलर आहे. असो, मूळ मुद्द्याकडे येऊया. त्यामुळे पाश्चात्य मीडियाने जेव्हा भारतीय निवडणुका कव्हर केल्या आहेत, आत्ता येणाऱ्या निवडणुका, तेव्हा त्यांनी काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनेच आपल्या निवडणुकांकडे बघितलं आहे. उदाहरणार्थ गार्जियन प्रसिद्ध वर्तमानपत्र, लिबरल लोकांचं वर्तमानपत्र आहे, इंग्लंडमधनं प्रसिद्ध होतं. फार त्याला वाचक आहेत असं मला तरी वाटत नाही, कारण खूप ते सदैव लोकांकडे पैशाची मागणी करत असतं. आमचा खप पुरेसा नाही आहे, जाहिराती पुरेशा मिळत नाहीत, तुम्ही पैसे दिले तरच काही होईल असं ते म्हणत असतात. पण त्यांनी काय सांगितलं की नक्कीच यावेळेला नरेंद्र मोदी तिसऱ्या वेळेला निवडून येतील, कारण भारतामध्ये नरेंद्र मोदींनी असं काही गारूड केलेलं आहे की लोक त्या गारुडाच्या बाहेर विचारच करू शकत नाही आहेत. आणि भारतामध्ये नरेंद्र मोदी जर पुन्हा आले तर लोकतंत्र किंवा डेमोक्रेसीचं काही खरं नाही, हा एक राग जो आपल्या इथे विरोधी पक्ष आळवत आहेत तोच राग इंडिपेंडंटनी सुद्धा, गार्जियननी सुद्धा आळवलेला आहे की डेमोक्रेसी खतरे में है, भारतात लोकशाही आली, नरेंद्र मोदी जर पुन्हा आले तर पुन्हा लोकशाही होईल की नाही हे सांगता येत नाही.
ह्याच थोर वर्तमानपत्राने पाकिस्तानच्या निवडणुकांवरती काहीच भाष्य केलं नव्हतं. त्यांना पूर्णपणे माहिती होतं की पाकिस्तानच्या निवडणुकात काय चाललेलं आहे, परंतु तिथे तोंड उघडायचं नाही. भारतामध्ये मुक्त अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून भारताविरुद्ध काहीही लिहायचं, परदेशातही लिहायचं, भारतातही लिहायचं, हे सगळं लिहिलं जातं. याचा अर्थच असा आहे की भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे मुक्त आहे. तर हे गार्जियननी तोडलेले तारे आहेत. याच्या आधी त्यांनी आपण पाहिलं असेल तो रिपोर्ट पब्लिश केला होता की पाकिस्तानामध्ये जे 27 आतंकवादी मारले गेले ते रॉनीच मारले आणि त्याच्याकरता त्यांनी सांगितलं आम्ही इंटेलिजन्स एजन्सीशी बोललो. त्या इंटेलिजन्स एजन्सी म्हणजे फक्त पाकिस्तानच्याच होत्या, भारताच्या इंटेलिजन्स एजन्सीनी रॉनी वगैरे काही त्यांना सांगितलेलं नाही. पाकिस्तानच्या काही लोकांना सांगितलं आणि पाकिस्तानला जी स्टोरी चालवायची होती ती स्टोरी त्यांनी चालवली होती. असे हे गार्जियन म्हणजे पालक, हे कोणाचे पालक आहेत आणि यांचे पाल्य कसे आहेत परमेश्वरच जाणे. न्यूयॉर्क टाइम्स हे दुसरं एक भारतविरोधी अजेंडा असलेलं वर्तमानपत्र आहे. त्यांची सध्या परिस्थिती गंभीर आहे, कारण न्यूयॉर्क टाइम्ससुद्धा फार दिवस पब्लिश रूपामध्ये तग धरू शकेल असं वाटत नाही. सगळ्याच प्रिंटेड मीडियाची अवस्था गंभीर आहे, न्यूयॉर्क टाइम्सची सुद्धा गंभीर आहे. त्यांनी सांगितलं की मोदी दिवसेंदिवस जास्तीत जास्त शक्तिशाली होत चाललेले आहेत, हिंदू जातीयवादी हे मोदींच्या मागे पूर्ण शक्तीने उभे आहेत आणि त्यांनी हिंदू लोकांच्या भल्याकरता आम्ही काम करतो या प्रकारचा प्रचार चालवलेला आहे आणि त्यांनी केलेल्या असंख्य ज्या लोककल्याणाच्या योजना आहेत त्या योजनांचा ते प्रचार करत आहेत. आता लोककल्याणाच्या योजनांचा प्रचार करण्यात काय गैर आहे? जर त्या योजना केलेल्याच आहेत, उज्ज्वला योजना आहे, ग्राम सडक योजना आहे, पंतप्रधान ग्राम सडक योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, नंतर विद्युतीकरण सगळ्या देशभर झालेलं आहे, जल हर घर नल ही योजना आहे, या सगळ्या भल्याच्याच योजना आहेत. 25 कोटी लोक दारिद्र्यातनं मुक्त झाले, टोकाच्या दारिद्र्यातनं ते वरती आले, हे सगळे परदेशी अहवालांनीच सिद्ध केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की भारतातनं 25 कोटी लोकांची दारिद्र्यमुक्ती झालेली आहे, हे परदेशी अहवालांमध्ये आलेलं आहे. तर हे सगळं सांगण्यात काय चूक आहे? परंतु हे असं सांगतात आणि मग हिंदू जातीयवाद याच्यानंतर फोफावू शकतो असा एक टच, असा एक कल या निवेदनाला न्यूयॉर्क टाइम्सनी दिलेला आहे. आणि एक मात्र न्यूयॉर्क टाइम्सनी गमतीचं सांगितलं की दोनदा राज्य करून म्हणजे 2 टर्म्स निवडून येऊन सुद्धा मोदींची लोकप्रियता काही कमी होत नाही आहे. अँटी इन्कम्बन्सींचा मोदींवरती परिणाम होत नाही. तिथे ते हे लिहायचं विसरतात की 10 वर्ष सत्तेवर राहूनसुद्धा मोदी सरकारवरती एकही भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे आणि याच्या आधीच्या सरकारांवरती फक्त भ्रष्टाचाराचेच डाग होते, सुशासनाचा एकसुद्धा पदक त्यांच्या छातीवरती नव्हतं. हे तेच लिहित नाहीत. ते फक्त असं सांगतात की मोदी अजून लोकप्रिय कसे आहेत. मोदी लोकप्रिय अशा करता आहेत की मोदींनी केलेल्या ज्या योजना आहेत, मोदींनी केलेलं जे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे, ज्याच्यामध्ये सरकारी योजनांचे लाभ लोकांपर्यंत डायरेक्ट पोचायचे आणि मध्ये जे राजकीय कार्यकर्ते ते लाभ खाऊन जायचे त्यांना दूर करण्यात आलं. हे जे मोदींनी केलं त्याची ही पोचपावती आहे. ज्या महिलांना गॅस दिला आणि त्यांची श्वसन रोगापासून मुक्ती केली, कारण फुंकणी आणि धूर आणि चुली मागे आयुष्य घालवून त्यांना श्वसन रोग होत होता, सरपण आणायकरता त्यांना 4-4 तास हिंडून सरपण आणायला लागायचं चूल पेटवण्याकरता, हे सगळं त्यांचे कष्ट दूर केले. घरामध्ये नळ दिला, पाणी आणायकरता महिला 5-5 तास हंडा अशी घेऊन पाणी आणायला लांब जायच्या, हे कष्ट दूर केले. ते कष्ट महिलांच्या लक्षात आहेत. अगदी मुस्लिम महिलांचं उदाहरण घ्या, मुस्लिम महिलांना 3 तलाक याच्यापासून वाचवलं ते ज्या सरकारने, ते मोदी सरकार आहे. आणि या गोष्टी त्या लक्षात ठेवतायत आणि त्यामुळे महिलांची पसंती मोदी सरकारला खूप जास्त प्रमाणात आहे. हे न्यूयॉर्क टाइम्सनीच नुसतं नमूद नाही केलं, वॉशिंग्टन पोस्टनी हेच सांगितलं आहे की भारताच्या मतदानामध्ये महिला आणि युवा म्हणजे तरुण हे प्रचंड प्रमाणावरती भाजपच्या बाजूने आहेत. आणि त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे की भाजप हा रूढीवादी किंवा कॉन्झर्वेटिव्ह पक्ष आहे आणि बहुधा युवा आणि महिला या कॉन्झर्वेटिव्ह नसतात असं यांचं आकलन आहे. पण भारतात काहीतरी वेगळंच होत आहे, युवा आणि महिलासुद्धा कॉन्झर्वेटिव्ह झालेल्या आहेत. महिलांचं इतकं आयुष्य सुकर झालं ह्याची नोंदच मुळी वॉशिंग्टन पोस्टसारखे लोक घेत नाहीत, त्यांना हे प्रॉब्लेम कळतच नाहीत किंवा कळाले तरी त्यांना लोकांपर्यंत ते न्यायचे नसतात. आणखीन एक इंटरेस्टिंग आहे की त्यांनी <clears throat> BBCनी एक लाईव्ह ब्लॉग चालवलेला आहे भारताच्या इलेक्शनमध्ये. BBCला तर भयंकरच इंटरेस्ट असतो आपल्या इथे इलेक्शन्समध्ये. त्यांच्या लाईव्ह ब्लॉगमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की भारतात मोदींनी राम मंदिर जे बांधलं त्याचा फायदा मोदींना नक्की होणार आहे. होणारच आहे. मोदींनी म्हणजे भाजपचं स्वप्न कधीपासून आहे, 1528पासनं भारतीय हिंदूंचं स्वप्न आहे की रामाच्या जन्मभूमीवरती भव्य मंदिर उभं राहावं आणि तिथे आम्ही रामजन्म साजरा करावा, जो या रामनवमीला साजरा झाला. हे भारतीय हिंदूंच्या हृदयामध्ये रोवलेलं स्वप्न आहे. ते स्वप्न जर मोदींनी पूर्ण केलं तर त्याचा परिणाम निवडणुकीवर होणं साहजिकच आहे. इतक्या वर्षाचं स्वप्न जर तुम्ही पूर्ण करता, किती वर्ष झाली 1528पासनं, तर त्याचा परिणाम काहीच होऊ नये, तो नक्कीच होणार आहे. त्याचं यांना वैषम्य वाटतं की म्हणजे आता काय राम मंदिरावर निवडून येतात, पण फक्त राम मंदिर नाही आहे, ते हे सांगायला विसरतात की भारतामध्ये लोकांची परिस्थिती सुधारली आहे, सुशासन आलेलं आहे, सगळीकडे वीज आलेली आहे, उत्तम रस्ते झालेले आहेत, उत्तम रेल्वे झालेले आहेत, भ्रष्टाचार निर्मूलन झालेलं आहे, भ्रष्टाचाराचं प्रमाण नगण्य झालेलं आहे. हे सांगायला या पाश्चात्य मीडियाला भयंकर खळखळ वाटते, कारण त्यांनी भारतात चांगलं चाललेलं आहे हे सांगायला लागतं म्हणून. पण ते येणाऱ्या भविष्याकडे कानाडोळा करू शकत नाहीत. आणि मोदी निवडून येईल हे प्रत्येक मीडिया सांगतंय बरं का, प्रत्येक पाश्चात्य मीडिया सांगतंय. तरी न्यूयॉर्क टाइम्सने आत्ता कालच्या लेखामध्ये लिहिलं आहे की याला काही जर पर्याय असला तर राहुल गांधी हा त्याला पर्याय होऊ शकतो. त्यांची न्याययात्रा, त्यांचा अमुक, त्यांचा तमुक. राहुल गांधींची कुवत काय, ते काय बोलतात त्याच्याबद्दल काही सांगायचं नाही, हे असलं काहीतरी भारूड सांगत राहायचं, हे या न्यूयॉर्क टाइम्स वगैरेंचं आहे. एक शेवटचं सांगतो, नॅशनल पब्लिक रेडिओ म्हणून अमेरिकेत एक निष्पक्ष मीडिया समजला जायचा, नॅशनल पब्लिक रेडिओ होता. पूर्वी एक काळ असा होता, त्याचे जे एडिटर होते लॅन्सिंग म्हणून, त्यांनी एका ठिकाणी लिहिलं आहे की पूर्वी आमच्या रेडिओवरती आलेली गोष्ट निष्पक्ष म्हणून लोक मान्य करायचे, आता ते मान्य करत नाहीत. त्यांनी नुकताच एक सर्व्हे केला, तेही भारताविरुद्ध गरळ ओकत असतात. त्यांनी नुकताच एक सर्व्हे केला की अमेरिकेत किती लोकांची यांच्या NPRवरती श्रद्धा आहे किंवा किती लोक या NPRला योग्य आहे असं मानतात, आणि सांगितलं CNNपेक्षा जास्ती आमचं जास्ती वक्तव्य रिअलिस्टिक असतं असं लोकांनी सांगितलं. पण किती लोकांनी सांगितलं ते पुढे लिहिलं आहे त्यांनी, 10पैकी 3 लोकांना अमेरिकेत वाटतं की NPR हा विश्वासार्ह आहे, म्हणजे 7 लोकांना वाटतं की तो विश्वासार्ह नाही आहे. आणि का वाटू नये, त्यांच्याकडे एक रिपोर्टर होती फुरकान खान म्हणून, मुस्लिम रिपोर्टर होती, तिने 19 साली भारतीयांना उपदेश केला होता, भारतीय हिंदूंना उपदेश केला होता की अरे गोमूत्र पिणारे आणि गाईच्या शेणाची उपासना करणारे तुम्ही आता कन्व्हर्ट व्हा आणि इकडे या, म्हणजे तुम्हाला खरा धर्म काय तो कळेल. हे कळल्यानंतर इथल्या लोकांनी खूप तक्रारी केल्या म्हणून तिला राजीनामा द्यायला लागला, तिला ती नोकरी सोडायला लागली. परंतु हा रिपोर्ट अजून NPRच्या वेबसाईटवरती आहे बरं का, तिने जे सांगितलं आहे ते. एकूण या सगळ्यांचं, यांची आणखीन एक तारे तोडल्या, गुजरातच्यावरती सगळ्यांनी बोटं ठेवलेली आहेत. 2002 साली गुजरात झालं, गुजरातमध्ये दंगे झाले आणि त्याच्या आधी एक लाईन घालतात, एक आघाडी जळली म्हणून हे दंगे झाले. ती आगगाडी का जळली, त्याच्यात रामभक्त होते, त्यांना डब्यात कोंडून मारण्यात आलं, हे सगळं ठरवून केलं गेलं, हे ते सांगत नाहीत. हे झाल्यामुळे गुजरातमध्ये दंगे झाले हे सांगितलं तर सगळं पितळ उघडं पडेल. म्हणून गुजरातचे दंगे, मोदी हा नेहमीचा इतक्या वर्षापूर्वीचा राग ते आलापत असतात. पण भारतीय मतदार हा जास्त सुजाण आहे. या असल्या लोकांचं एक तर तो या लोकांचं काही वाचतच नाही. हे मी आत्ता का सांगितलं की परदेशामध्ये आपल्याबद्दल काय मतं तयार करण्याचा प्रयत्न चालतो याच्याकरता हे सांगितलं. आणि आता भारत सरकारने एक मोहीम हाती घेतली पाहिजे की हा असा कुप्रचार जो चालतो त्याला पद्धतशीरपणे उत्तर देऊन तो कुप्रचार हाणून पाडला पाहिजे. नवीन सरकारच्या कर्तव्यांमधलं एक कर्तव्य हे पण असलं पाहिजे की भारताविरुद्ध या डाव्या आणि सेक्युलर लॉबीने जो परदेशात अपप्रचार चालवलेला आहे त्या अपप्रचाराची सत्यान्वेषण करून पूर्णपणे उघडा पाडायचा तो. आणि भारतीय मतदारांचं तर सुजाणपण आहेच, असेच सुजाण मतदार अमेरिकेतही होवोत यासाठी प्रयत्न करायचे, म्हणजे अमेरिकेत जो सध्या गोंधळ चालला आहे तो सुद्धा कमी होईल. असो, हा व्हिडिओ थोडा वेगळ्या विषयांवर होता, पण परदेशात भारताबद्दलचं आकलन काय आपल्यापर्यंत पोचवावं म्हणून मी हा व्हिडिओ केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन जर अजूनपर्यंत दाबलं नसलं तर बेल आयकॉन आपण दाबलं म्हणजे आमचे व्हिडिओ आले की लगेच आपल्यापर्यंत त्याची माहिती पोचेल आणि आपल्या कमेंट्स आमच्याकडे येऊ द्यात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.